AMRAVATI जिल्ह्याच्या दर्यापूर शहरामधून दररोज मोठ्या प्रमाणात अवैध वाळूचे उत्खनन भरदिवसा सुरू आहे. मात्र याकडे महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष का, हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. एकीकडे घरकुल लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी महसूल प्रशासनाच्या वतीने वाळू उपलब्ध करण्यात आलेले नाहीत, तर दुसरीकडे दुसऱ्या तालुक्यातून दर्यापूर तालुक्यामध्ये अवैधरित्या वाळूचे उत्खनन होत आहे. या संदर्भात 19 मे रोजी तलाठी गोंडाणे यांनी मूर्तिजापूर रोडवर वडनेर गंगाई येथे ऋषिकेश प्रमोद शेंडगोकार ट्रॅक्टर वाळूची वाहतूक करत असताना ट्रॅक्टर पकडला व त्या ट्रॅक्टर ड्रायव्हरकडून रॉयल्टीची पाहणी केली असता त्या रॉयल्टीवर वेळ संपल्यानंतर सुद्धा वाळूची वाहतूक होत असताना तलाठी गोंडाणे यांच्या लक्षात आले व त्यांनी सदर रॉयल्टी ही ताब्यात घेतली. परंतु या दरम्यान ट्रॅक्टर मालक हा घटनास्थळी दाखल झाला. तलाठी गोंडाणे यांनी ट्रॅक्टर सोडून देण्यासाठी 3500 रुपयाची मागणी केली व माझ्या ट्रॅक्टर ड्रायव्हरने तलाठी गोंडाणे यांना 3500 रुपये दिले असा आरोप ट्रॅक्टर मालक यांनी केला होता. मात्र ते आरोप बिनबुडाचे असल्याचे तलाठी गोंडाणे यांनी सांगितले. 4 ते 5 व्यक्ती माझ्याजवळ येऊन मला त्यांचे लोटालाट करत माझ्या टू व्हीलरची चाबी ताब्यात घेतली. त्यामुळे भीतीपोटी त्यांना पैसे परत देणार असे म्हटले. या संदर्भात तलाठी गोंडाणे यांनी तहसीलदार यांच्याकडे तक्रारसुद्धा दाखल केली आहे. तर तलाठी गोंडाणे यांच्या विरोधात सुद्धा ट्रॅक्टर मालकाने तहसीलदार यांच्याकडे लाचखोर अधिकाऱ्यांवर कारवाई करावी या संदर्भात तक्रार दाखल करणार असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे आता या प्रकरणात वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करणार हे पाहणे योग्य ठरणार आहे.
नाही नाही, मला आता आता पैसे कुठं गेले?
सध्या पैसे नाही आहेत, सध्या पैसे नाही आहेत माझं.
पैसे आता कुठं गेले?
मध्ये गेले.
अरे नाही नाही नाही, ट्रॅक्टर पकडा, ट्रॅक्टर एकही नाही जाईन फोकणीचा आपली.
जाऊ द्या, मी ट्रॅक्टर पकडतो.
अरे राजा साहेब, काही नाही उरत हो राजा, हिशोब लावून सांगतो हो, काही नाही उरत, काहीच नाही.
अहो तुमचं म्हणणं समजलं. अहो दादा तुम्ही नियमानं जर इकडे या, इकडे या,
अरे नियमानं एका ट्रॅक्टर नाही जाईल, ट्रकही पकडला जाते.
इकडे या, इकडे या ना, इकडे या ना.
हा हा.
हा विषय असा आहे की अर्धा एक घंटा टाइम होता, हा 9चा टाइम आहे, मी 11 वाजता पकडला ना.
अरे साहेब राजा ते अति
याले विचार ना भाऊले टाइम 11 वाजता पकडला म्या.
तो सगळे ट्रॅक्टर अडवा ना, हाच कोण अडवता तुम्ही?
तुम्ही मी दिवसभर अति राहतो.
अहो दादा
आम्ही दिवसभर थांबतो ना.
तो ट्रॅक्टर आला, ट्रॅक्टर आला, ट्रॅक्टर आला, ट्रॅक्टर आला.
ती सहा सात ट्रॅक्टर चालू आहेत चोरीत रात्री सहा सहा.
मी काय म्हणून राहिलो.
म्या चोरीत दिल नाही
अहो
काही नका सांगू तुम्ही
ते जाऊ.
अहो दादा यायच्या पहिले 4 ट्रॅक्टर पकडले, रॉयल्टीच्या होते, टाइमावर होते, सोडून दिले
आम्हाला. हा हो
नाही नाही, मले मले काही नाही करा, मले देता का बा तुम्ही?
यायच्या पहिले.
ट्रॅक्टर पकडा, ट्रॅक्टर पकडा, ट्रॅक्टर पकडा, ट्रॅक्टर पकडा, पकडा, तो पकडा जा.
ट्रॅक्टर पकडतो दादा.
पाहा ना तुम्ही रायटा
ट्रॅक्टर,
मी काय म्हणून राहिलो,
पाहा ना, हा ना तुम्ही.
अरे ट्रॅक्टर चालला ना, ट्रॅक्टर चालला काहून मग माझ्या का हरामाची आहात का?
थांब ना हो, जाऊ द्या. अरे तुम्ही गोष्ट कशी करू राहिले तुम्ही?
पैसे द्या मग, पैसे पाहिजात, पैसे पाहिजात.
मी काय म्हणून राहिलो, मी काय म्हणून राहिलो, तुम्ही गरम व्हायलाय तर ठीक आहे, मी तुला वाटल्यास उद्या देतो.
साहेब माई लय गांड गरम व्हायलाय साहेब, लय गरम व्हायलाय. पैसे द्या, पैसे द्या. पैसे मला आता पाहिजे.
आज तर पैसेच नाहीत माझं.
नाही, जाऊ द्या मग. मी गाडी घेऊन जातो तुमची.
आज तर पैसे गाडी गाडी
हडा, दिमाग खराब नाही करायचा नाही मी.
गाडी नाही, नाही, नाही. आज पैसे नाही.
अरे मी तू दोरा रे, मी फाशी घेतो ती.
अरे तू दोरही घेतला तर तू दोरही घेतला.
हा? अरे अशी कशी गाडी देत नाही.
मी काय म्हणून राहिलो, तुला उद्या देतो मग.
नाही पाहिजे, आता पाहिजे साहेब.
अरे तुला मी उद्या, आज नाही येत ना.
मी लय धिंगाणा करीन, मी लय धिंगाणा करीन.
मी काय म्हणालो, माझं सध्या अरे
तुम्ही माणुसकीनं साहेब पैसे देऊन द्या राजा, आमचं
थांब रे. मी
सध्या पैसे
खोपडं खराब करू नका.
चुप बस.
नाही येत ना रे माझं.
मी धिंगाणा करीन साहेब.
सध्या पैसे नाही येत ना.
साहेब पैसे, पैसे आण.
ओ दादा, ओ दादा, सध्या पैसे नाही येत ना.
नाही नाही,
हा, मी उद्या देतो म्हटलं ना.
पैसे आता पाहिजे.
उद्या नाही दिलो नाही, आज नाही येत पैसे माझं.
हरामाचे लागले का राजा काका?
अरे आज नाही येत पैसे
आम्ही
700 रुपये उरतात
माझं.
सकाळी 6 वाजतापासून उठून 7 वाजता घरी येतो.
ट्रिप माग. जेवण नाही करत माणूस.
हे ठोकमुकीच्या ट्रॅक्टरले हात देऊ पैसे घेऊन राहिले भाड
अरे मी काय म्हणून राहिलो,
तुम्ही
खाऊचे. रात्री ट्रॅक्टर दिसून नाही राहिले आहे तुम्हाला?
अरे रात्री जा ना तुमची माय.
अरे असं नको बोलू रे,
रात्री ट्रॅक्टर दिसून नाही राहिले आहे
अरे
बोलू नको,
तुम्हाला?
असं काय बोलणे म्हणजे?
बोलू नको.
पट्टा दाखव तू कंबरचा
थांब रे, थांब
अरे
कसा सोडत नाही.
रे, थांब रे.
थांब ना, थांब ना दादा, थांब ना दादा, मी देतो ना उद्या.
माझ्या ट्रॅक्टर सोडला नाही का तुम्ही? कारण द्याचा त्या दिवशी
सोडला ना तुम्ही.
दिमाग खराब.
मग कायचे पैसे घेऊन राहिले तुम्ही झक मारायचे?
अरे दादा, मी देतो ना पैसे, पैसे देतो ना.
हट, पैसे द्या, पैसे
दाखव त्या चाबी माझ्याजवळ.
अरे पैसे उद्या देतो ना मी.
आता पाहिजे साहेब.
अरे पैसे नाही येत ना माझं.
बस क्या झोर राहिला तुम्ही?
काका 700 रुपये उरतात ट्रिप माग. हा नाही, पैसे आता पाहिजेत.
अरे मी उद्या देतो म्हटलं ना तुले. नाही येत ना पैसे आता.
आता पाहिजे तर एकही ट्रॅक्टर जाऊ देत नाही आम्ही, एवढे बेकार माणसं आहो मग.
एक रुपये नाही आहे काका खिशात.
नका जाऊ दे.
हे पा, पैसे नाही आहे साहेब.
2500 रुपये राहायची, 1000 रुपये माणसं, 1000 रुपये डिझेल, 4500 रुपये, 500-600 रुपयासाठी खपात धावतो आम्ही सगळून पासून.
अरे तुमचं म्हणणं मान्य आहे मले.
खराब होऊन जाईल साहेब, खराब होऊन जाईल, खराब लय खराब होऊन जाईल,
मान्य नाही, तुम्ही पाहून घ्या आम्ही किती बेकार आहोत, किती काही केसा लागल्या चालतात आमच्या अंगावर.
मी काय म्हटलं तुला,
खराब होऊन जाईल. लवकर आणून द्या पैसे.
आज तर मी पैसे नाही देऊ शकत.
खराब होऊन जाईल, खराब धिंगाणा करून टाकीन धिंगाणा.
आज तर मी पैसे नाही देऊ शकत. मी काय म्हटलो, आज माझं पैसे नाही आहेत, मी उद्या देतो.
पैसे दादा अर्धा घंटा पहिले हिनं 3000 घेतले, ड्रायव्हर कडून पैसे घेतले.
नाही, ड्रायव्हर जवळून एक रुपया नाही घेतला.
तुमच्यापासून भाऊ दिशीन मधात का फक्त.
हा
500 रुपये लिए,
हॅलो,
हा.
500 रुपये लिए.
हा हा हा,
बरं मी काय म्हणतो, हे पाय, पैसे देतो पण अर्धा घंटा थांबा.
पैसे देता काय? पैसे देता काय? पैसे आजची पैसे पाहिजेत.
अरे अर्धा घंटा देतो ना, पहिले चाबी दाखवा, मी पैसे घेऊन येतो.
हा, चाबी नाही देत,
पैसे घेऊन येतो ना,
चाबी नाही भेटत तुम्हाला.
चाबी नाही देत,
अरे मी काय म्हणून राहिलो,
पैसे आणून देतो ना, पैसे भेटतात ना तुम्हाला.
पैसे नाही देत.
अरे पैसे देतो म्हटलं ना तुले.
हरामाचे लागले काय?
अरे देतो म्हटलं ना तुले पैसे, पण सध्या नाहीत ना माझ्यावर पैसे.
देतो ना म्हटलं,
आता पाहिजे, आता
देतो ना,
अरे सध्या नाही आहेत ना माझ्यावर पैसे.
हो पैसे.
पैसे आणून देतो ना, पण चाबी तर दे.
चल रे गाडी घेऊन.
पैसे देतो ना,
साहेब लय गरम होते हो राजा, लय गरम होते.
मी तुला काय सांगून राहिलो, तुला एक शब्द पुन्हा भेटत राहिलो.
देतो ना आम्ही,
मी बसतो, मी बसतो.
इकडे इकडे ना, हा, इकडे तुले शांत राय.
पण तुले पैसे पाहिजे ना,
मी तुले, अरे काय झालं तुले?
ते काही हो, मी तर फाशी घेतो ना. अरे काही उरून मी
अरे यार मले लागलं हे तुला लागलं, काय लागलं?
हरामाचे पैसे लागले काय?
भेटतात तुले बेटा. ए बाबू,
अरे तुले देतो म्हटलं
पैसे
पैसे भेटतात ना,
ना.
हरामाचे लागले काय?
अरे देतो म्हटलं ना तुले.
भेटतात ना.
विकी होलेले फोन कर, पत्रकार येईल मला इथं.
अरे मी काय म्हणून राहिलो,
बोला तू, माझा नंबर नाही बोला तू.
पैसे येतात काय?
आणि उद्यापासून भाऊरीन ट्रॅक्टरवर, ट्रॅक्टरच्या आडवे जर आले, उडून टाकी, उडून टाकी.
मी तुला तेच उडवलं जाशील, उडवून टाक ना, उडवून टाक ना.
हा शाट मारी.
देतात ना बेटा.
हरामाच्या काय रात्रीचे ट्रॅक्टर दिसून नाही राहिले.
अरे बाबू, तुले मी तीन खेप सांगून राहिलो ना.
10 ट्रॅक्टर चालू आहेत रात्री.
मी तुले सांगून राहिलो ना तीन खेपा.
पैसे आणता का हो तुम्ही 10 मिनिटात?
हा, देतात पैसे देतो ना मी.
हो, लवकर आणा.
चाबी तर दे, मी पैसे देतो ना तुले.
चाबी नाही भेटत, काय नाही चालले चाबी तू.
चाबीन दे. फोन लावा कोणाला, पैसे आणा.
तुम्ही आंडू पांडू समजू राहिले राजा माणसाले.
अहो दादा, काही समजूनच नाही राहिलं आम्ही.
माणसाच्या गांड करा मध्ये गांड.
काही समजून नाही. लय ट्रॅक्टर चालू आहेत ना इथं, लागीन तेवढे ट्रॅक्टर चालू आहेत ना इथं.
अरे तुला देतो म्हटलं पैसे.
बरं साहेब, हे ट्रॅक्टर कसे काय चालू बाकीचे?
दादा, विषय असा झाला,
त्याच्या रॉयल्ट्या
काका
यायचे राहायच्या
होत्या.
याची राहते आहे ना,
काका
यायचे.
नाही.
पैसे भरले जातात ना,
ऐका ना,
काका
नो.
ऐका ना, आता तुम्ही
काका
पैसे भरले जातात ना.
विचारलं विचारलं तर पहिले ऐकून तर घ्या.
काका,
विचारलं की तुम्ही.
ते माझा एवढा जीव खोलून राहिला जीव.
अरे त्याला सांगतो रात्री 9 वाजून 10
अरे काका
बिसलरी आणतो तो व्हिडिओ निघालतो इकडे.
मिनिटांनी राहायची. त्याचा ट्रॅक्टर 11 वाजता होता ना,
सगळ्यात लागतो राजू. एक तर नोकऱ्या नाही.
काका.
मी काय म्हणून राहिलो.